वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळाला आज doctor amol kolhe यांनी बलिदान दिनानिमित्त भेट दिली. यावेळी बलिदान स्थळी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये रक्तदान शिबिर देखील आयोजित केले होते. दरम्यान या रक्तदान शिबिराला भेट देत doctor amol kolhe यांनी देखील रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. डॉक्टर कोल्हे रक्तदान करत असताना युवकांनी त्यांच्या भोवती मोठी गर्दी केली.
मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्समध्ये, माध्यम स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं माननीय आमदार महोदयांचं हे विधान त्याचं द्योतक आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे. कारण माध्यम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे, कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे, हे पोचणारच नाही.
संजय वाघेरे म्हणतात पैसे घ्या पण मतदान करा, त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात का?
माध्यमांचा अनादर केलाय त्यांनी.
कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा.
नाही, महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कोणी अडचणीत येईल असं मला वाटत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेनमध्ये तुम्हाला तसे व्हिडिओज बघायला मिळतील.
विखे आणि लंके यांच्या समर्थक आहे, त्यांच्यातला जो फोन प्रकार आहे जो व्हायरल झाला आहे त्याच्यामध्ये लंकेंच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली असा सध्या म्हणलं जात आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील सध्या तक्रार करणार आहे.
नाही, मी याविषयी हा फोन कटही ऐकला नाही, जे भाष्य मी ऐकलं नाही त्याविषयी मी उत्तर देणं योग्य नाही.
सुजय विखेंना गोळ्या घालू अशा पद्धतीचं ते संभाषण आहे. निवडणुकीच्या काळात गोळ्या घालणे किंवा कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने उकसवणे कितपत योग्य आहे असं?
नाही, मुळात गेली काही वर्ष राजकारणानं जी एक पातळी जी आपण म्हणतो, जी सुसंस्कृत राजकारणाची जी परंपरा ही राखली गेलीच पाहिजे, कारण निवडणुका आज येतील उद्या जातील. महत्त्वाचं म्हणजे राजकारणातली सुसंस्कृतता जपलीच पाहिजे, या मताचा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझी जी भूमिका आहे ही माझी भूमिका ही तशी आहे.
सर, महायुतीतल्या अजून जागा वाटप, महायुतीतल्या जागा वाटप होत नाहीत.
एकनाथ खडसेशी तुमची चर्चा
काल जयंत पाटील म्हणले की देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्ष ते एकटेच चालवतात, कारण कल्याणची जागा मुख्यमंत्र्यांच्या मुलाची नागपूरमधून त्यांनी घोषित केली.
मी पुन्हा माध्यमांचा आभार मानतो की तुमच्या प्रश्नांमधूनच जी महायुतीमधली खदखद आहे ती समोर येते आणि ही परिस्थिती जर लोकसभेच्या जागा वाटपाला असेल तर आत्ता लोकसभेतले जे उमेदवार आहेत ना ते जात्यात आहेत, विधानसभा ज्यांना लढवायची ते सुपात आहेत. त्यामुळे विधानसभा ज्यांना लढवायची असेल महायुतीतून त्यांच्या काळजात आत्ताच धगधग सुरू झालेली आहे आणि ही जी धाकधूक आहे हीच असंतोषाच्या रूपानं महायुतीत बाहेर पडताना दिसेल.
राज्यात भीषण
एकनाथ खडसे नाराज
का होते तुमची त्यांच्याशी चर्चा झाली होती का त्यांना पाहिजे तो मान मिळत नव्हता?
हे बघा, नाथाभाऊ हे फार मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही. त्यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. अडचणीच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी त्यांना साथ दिली त्याविषयी त्यांनी आभारसुद्धा मानलेले आहेत. त्यामुळे आत्ता ही भूमिका का झाली, मी प्रचारात पूर्णपणे लोकसभा मतदारसंघात दौरे करत असल्यामुळे माझी त्यांच्याशी चर्चा झाली.
राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याची टंचाई आहे, एकीकडं निवडणुकीचं सगळे झाले, दुर्लक्ष होते.
100% हे दुर्लक्ष होतं. या पाण्याच्या टंचाईविषयी मला खरोखर आश्चर्य वाटलं की जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्यानं विकासाच्या विषयी भाष्य करत असतात, मात्र आत्ता माननीय पालकमंत्री दुष्काळ विषयक या बैठका घेताना किंवा ही उपाययोजना करताना फ्रंट फुटवर हे आत्ता दिसत नाहीत. ही खरोखर आश्चर्याची बाब आहे. जिथे चारा छावण्यांची मागणी होते तिथे चारा छावण्या असेल, जिथे टँकरची मागणी होते तिथे टँकरचा पुरवठा असेल. माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जातीनं लक्ष घालून त्यांच्या कार्यशैलीच्या अनुसार यामध्ये तातडीनं या दुष्काळापासून दुष्काळ निवारणाच्या संदर्भातली पावलं उचलावीत अशी माझी त्यांच्याकडे नम्र विनंती.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहात का तोडगा काढण्यासाठी काही?
मी कितीही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली तरी सुद्धा आपण बघता आहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सातत्यानं दिल्लीला जातात, पण दिल्लीला जातात ते केवळ जागा वाटपाच्या चर्चांसाठी आणि जागा वाटपाचे तिढे सोडवण्यासाठी जातात. वारंवार पत्र लिहून सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कदाचित सवड मिळत नसावी. त्यामुळे आम्ही आमच्या मागण्या तर करतच आहोत, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी हा आपलाच नागरिक आहे याचा सहानुभूतीनं विचार करून केंद्रासमोर झुकण्यापेक्षा ताठमानेनं केंद्राला सांगावं की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळालाच पाहिजे.
शेवटचा प्रश्न,
म्हणून आपली नेमणूक झालेली आहे आणि बारामतीमध्ये आपण एक सभा घेणार.
100% बारामतीच का, महाराष्ट्रभरात हा सभांचा धडाका या पुढल्या काळात तुम्हाला बघायला मिळेलच, तो तसाही सुरूच आहे आणि या पुढली काळात संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला प्रचारांचा हा धडाका बघायला मिळेल. कारण या निवडणुकीला एक फार महत्त्व आहे, कारण सर्वसामान्य जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडणारं केंद्रातलं मोदी सरकार आणि त्यांचे मित्रपक्ष अशी ही निवडणूक होते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रभर प्रचार सभा नक्की घेणार.
माढा लोकसभेचा तिढा सुटेल का आज? तुमच्यावर जबाबदारी आहे.
Wait and watch.